प्रभाग क्रमांक दहामध्ये निवडणूक प्रचाराला दिवसेंदिवस वेग येताना दिसत असून भाजपच्या प्रचाराला मिळणाऱ्या वाढत्या पाठिंब्यामुळे राजकीय समीकरणे बदलत असल्याचं चित्र सध्या निर्माण झालं आहे. विशेषतः मुन्नाभाई कुरणे हे भाजपच्या प्रचारात सक्रिय झाल्याने महाविकास आघाडीला मोठा धक्का मानला जात असून या घडामोडीची चर्चा राजकीय वर्तुळात रंगताना दिसत आहे. स्थानिक पातळीवर प्रभाव असलेल्या मुन्नाभाई कुरणे यांच्या सहभागामुळे भाजपच्या प्रचाराला नवसंजीवनी मिळाल्याचं बोललं जात आहे. याचबरोबर प्रभाग क्रमांक दहामध्ये भाजपच्या प्रचारासाठी सुधीरदादा गाडगीळ आणि शेखर इनामदार हे दोन्ही नेते मोठ्या प्रमाणात सक्रियरित्या मैदानात उतरल्याचं पाहायला मिळत आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली होत असलेल्या प्रचार फेऱ्या, मतदारांशी थेट संवाद आणि कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झालेल्या उत्साहामुळे प्रचाराला चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. विशेषतः नागरिकांमध्ये या प्रचार मोहिमेबाबत सकारात्मक वातावरण तयार झाल्याचे स्पष्टपणे जाणवत आहे. दरम्यान प्रभाग क्रमांक दहामधून भाजपच्या उमेदवार रिद्धी पटेल मामुलकर यांच्यासाठी कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात प्रचाराचे रान उठवलं असून घराघरात जाऊन संपर्क, बैठका आणि प्रचार रॅलीच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सुरू आहे. या सर्व प्रचार उपक्रमांना मतदारांकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र असून प्रभागात भाजपच्या बाजूने अनुकूल वातावरण तयार होत असल्याचं दिसून येत आहे. एकूणच प्रभाग क्रमांक दहामध्ये भाजपच्या प्रचाराला मिळणारी वाढती ताकद, प्रमुख नेत्यांची सक्रियता आणि कार्यकर्त्यांचा उत्साह पाहता येत्या निवडणुकीत ही लढत अधिकच रंगतदार होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.